पीएम किसान योजना लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, लक्ष द्या. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल आणि तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर सोप्या भाषेत संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्या. आजच तुमचा मोबाईल नंबर अपडेट करा आणि वेळेवर पी एम किसानचे फायदे मिळवा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. शेतकरी बंधूंनो, पी एम शेतकरी सहाय्यता निधी मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा तर पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायचे, P M Kisan dot G O V dot in. तर शेतकरी कॉर्नर म्हणून एक ऑप्शन आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा कोपरा. विभागात स्वयं नोंदणी अद्ययावत करा पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक एंटर करा आणि कॅप्चा कोड भरा. नंतर शोधवर क्लिक करा. तुमची नोंदणी माहिती स्क्रीनवर दिसेल. तिथे तुमचा नवीन मोबाईल नंबर एंटर करा आणि योग्य माहिती भरल्यानंतर सबमिट करा आणि बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.